आणखीन बोललोच नाही, मी आता बसलोच होतो आता ह्या यांनी बघितलं तर
हा. थोडं मागे या, मागे या थोडं.
पाटील, मुख्यमंत्र्यांचे ओएसडी आलेले आहेत, काय चर्चा झाली?
बसलोच होतो आणि बाहेर आलो मीडियावाले म्हणले
सध्या सध्या गणेश उत्सव आहे, तुम्हाला वारंवार विनंती केली जाते की गणेश उत्सवात काही गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये, त्यामुळे तुम्ही आंदोलन पुढे ढकलावा असं
असं म्हणले कधी?
नाही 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 नाही
नाही, असं विनंती विनंती विनंती.
हा हा मला वाटलं नाही, आणखीन चर्चा नाही, तुमच्या पुढे चर्चा करणार काय असेल ते. तुम्हाला चोरून आपण कधी काही केलं नाही, कधी करत पण नाही. मुख्यमंत्री साहेबांचे ओएसडी आले, तेही तुम्ही आता बघितलंय. मी मी बाहेर आहे तुमच्या संघ, मी तुमच्या संघ बाहेर आहे इथं.
अरे आवाज कम करना बेटा.
आणि तुमचं झालं की लगेच आपण चर्चा करू. पण मीडियाचे बांधव म्हणले आमची चर्चा झाली, मीडियाचे बांधव म्हणले बाहेर आहे, आपल्याला थोडी बाईट करायची, आधी तुमच्या संघ बाईट केली.
त्यांनी विनंती विनंती
काल
पाटील, त्यांनी जर मार्ग
केली
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा असं म्हटलं की लोकशाही मार्ग
सुचवला बदलायचा, त्याच्याबाबत मार्ग बदलणार का?
बदलायचं तर बदलणार का?
समजा त्यांनी काही पर्याय रस्ता?
त्यांनी जर विनंती केली तर मार्गामध्ये
नाही, मार्ग बदलायची काय अडचण आहे? आम्ही त्यांना म्हणणार आहे तर म्हणलो सुद्धा सरकारला एक रस्ता आम्हाला द्या, कोणचाही द्या, आडमुठे असतो तो म्हणलो असतो आम्हाला मधून जायचं, एक द्या आम्हाला.
हम्म. हम्म, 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 हम्म.
आझाद मैदानाला शांततेचं आंदोलन करायचं, हजार रस्ते आहेत मुंबईला, एक द्या कोणचा पण.
हो, म्हणजे त्यांनी काही थोडासा बदल सांगितला,
बदल केला तर होईल का?
काल देवेंद्र फडणवीस
तुम्हाला रस्ता दिला तर मार्गामध्ये.
ओएसडी ओएसडी
नाही नाही, त्यांचा आपला आणखीन चर्चा नाही
नाही नाही, पण ते असं म्हणणार आहे तुम्हाला, ते विनंती करणार आहेत असं त्यांनी सांगितलं.
रस्त्यामध्ये थोडा बदल करावा मार्गामध्ये.
रस्त्यामध्ये,
आंदोलन हा गणेशोत्सवाच्या काळामुळे हा गणेश भक्तांची गैर
आंदोलन पुढे ढकल पुढे ढकलण्याची विनंती सुद्धा केली जाऊ शकते.
शक्यताला काय अर्थ आहे का?
म्हणजे तुम्ही ठाम आहात.
आणि मग ठाम म्हणजे काय, अंमलबजावणी पाहिजे, बाकीचं मला काय माहिती.
त्यांनी जर विनंती केली तर
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा असं म्हणाले की गणेश उत्सव
विनंत्या हे बघा, मी दोन दोन वर्ष सरकारच्या विनंत्या मान्य केल्या. शेवटी माझ्या समाजाच्या आयुष्याचा प्रश्न आहे हो, लेकरा बाळांच्या त्या चर्चा फारशा होत राहत्यात, मंत्री येत राहतात, सरकार येत राहत जात राहतात. माझ्या पोराचं आयुष्य मराठ्यांच्या खराब झालेलं पुन्हा येईन का?
हम्म, हम्म.
मग काय चर्चा करत बसू कवर?
खाली कर बाबा. सुरेश दादा.
आयुष्यभर मी नाही करू शकत ते दहा दहा वीस वीस वर्ष आंदोलन, लेकरा बाळाची धक्कूपाट लागली आमच्या. चर्चा नाही, मी अंमलबजावणी म्हणतोय. अंमलबजावणी आहे का? आज त्यांचे कॅबिनेट बसणारे वाटतं बहुतेक, त्यांचं काय म्हणते त्याला उपसमितीची बसणारे वाटतं. तुम्ही अंमलबजावणी देणार का? मग काय करायचं मुंबईत जाऊन आम्हाला? आम्ही ते मुख्यमंत्री साहेबाला चार महिन्यापूर्वी सांगितलंय आम्हाला मुंबईला यायचं नाही. ते आलेत गोत्यात, ते आलेत गोत्यात, त्यांच्या लक्षात आले की आता मराठीने दोन वर्ष वेळ पण दिला, आता मागे त्यांनी वेळ मागितला होता. आपला आत्ताच उपोषण होतं, सुरेश अण्णा धस यांनी सोडलं त्या टायमाचं, मुख्यमंत्री साहेबांचं त्यांचं. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं तीन महिन्याची वेळ द्यावा, सगळे गॅजेटचे अहवाल ते सगळं घेतो आम्ही, समितीचे जे अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत, मुद्दाम मी सगळं खरं सांगतोय की ते खंड स्वीकारतो, मग आपल्याला मराठा आणि कुणबी एक जी आर काढता येईल, आपल्याला गॅजेट लागू करता येतील, केसेस मागे घेता येत्या. ठीक आहे म्हणलं, वेळ दिला तीन महिन्याचा. आता तुम्ही चर्चा नाही, चर्चेला कदरून गेलो राव मी, कवर चर्चा हे रोज येत राहणार चर्चा, चर्चा नाही, अंमलबजावणी आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
नाही यायचं मुंबईला.
मग आता चर्चा
पण अंमलबजावणी जर नसेल, उद्या सकाळी दहा वाजता शांततेत Maharashtra तला मराठा निघाला, बदल होणार नाही.
खर खर तर काही तास अवघे शिल्लक खर तर काही
पण तुम्ही अंतरवाली सोडीपर्यंत चर्चेची तयारी दाखवली होती.
हा मग करतोय ती काय, मी काय नाही म्हणलो,
खर तर अवघे काही तास शिल्लक राहिले. सरकारकडून काही तुमच्यासोबत चर्चा झाली का किंवा काही तसा प्रयत्न झालाय का?
नाही नाही कधी झाला नाही, झाला तरी तुम्ही असतातच, झाला नाही. आणि
पण चर्चेची तयारी पाटील, संकेत चांगले आहेत की मधल्या काळात ज्या पद्धतीने वक्तव्यामुळे वेगवेगळे तुमचं मन काही दूषित झालेली होती, स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याही अवस्थेत ओएसडींना पाठवलं, कसं मग त्याच्याकडे?
आडमुठे नाही ना, काय काय असतं दादा, काय असतं दादा, ती अवस्था नाही म्हणायचं त्याला, ती बोली भाषा आहे.
हम्म हम्म हम्म
त्यात बोलता बोलता आपण म्हणत होतो, ऐ यायला सकाळ चहा पाजणार रे, त्याला तुम्ही गैरअर्थ धरू नका, कारण तुमची आई ही आमची आई आहे.
हम्म
तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणलं तुमची आई सुद्धा राज्याची प्रमुख आहे.
हम्म
लेकरं आहेत आम्ही राज्यातले. एखादा शब्द गेला तरी ते भाषणात ती शिनायची, तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलो, आम्ही शब्द मागं घ्या, याच्यापेक्षा काय पाहिजे. पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे. सगळ्या रास्त मागण्या येतात, लोकशाहीला धरून यात, कायद्याला धरून यात, संविधानाला धरून यात. त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐवज जर सरकारी गॅझेटियर द्यावाच लागणार आहेत मराठ्याला आता, मग हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, मग द्यावा लागत. मग काय करायचं तर रडका डावा मांडायचा. आणि मग हे मराठीने ओळखीलं, अर हे याच्या जीवावर आलं द्यायचं. आता तर मुंबईत चला, कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे मराठ्यांनो, निर्णायक टप्प्यावर. आता घरात झोपलात, जाहीर सांगतो तुम्हाला मी, तुम्ही जर आता घरी झोपले, जातीचं आणि जातीच्या पोराचं वाटलं तुम्ही केलं, मी तर चाललोय मुंबईत, तुम्हाला यावंच लागणार आहे आता. आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पुरी फाटली? कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं, पुन्हा पुन्हा आठवण करू देतो, जरांगे पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कुणबी एक आहे, त्यासाठी आम्हाला समिती नेमून द्या. समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू मराठा कुणबी. आता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात, आता कायदा पारित करायला लागतोय मराठा आणि कुणबी एक आहे, आता बोलायला जागा नाही. गॅझेटियर तेरा महिने झाले अभ्यासाला घेतलेले, तेरा महिने, आणि मग आता ते पण द्यावं लागतील. मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण, हे पोरग तर मॅनेज होत नाही. मग आता आपल्या लोक येड्यात काढतील, वेळ दिला नाही म्हणा तो दोन वर्ष दिला म्हणतात, त्यांना बोलायला जागा नाहीये. परत चार महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली, तिकडून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्याला, मीडियासमोर खरं सांगतो मी, मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर. तुम्हाला जर चार महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, त्यांना आडमोठापणा नव्हता त्यांचा, त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या, तुम्ही अंमलबजावणी करा. का नाही केली त्यांच्या मागण्या? आणि आता म्हणताय त्यांना गणेश उत्सव हे असं हे तसं आहे. त्याच्यामुळे मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला, तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्याला द्यायला, हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण घडून आणलंय म्हणून. म्हणून आमचा काय दोष नाही, आम्ही सगळे, आमची चूक नाही, आम्ही सगळे प्रयोग केलेत, हात जोडलेत, पाय जोडलेत, कायदेशीर सांगितलंय, वेळ दिला वेळोवेळी. आताच तीन महिने वेळ दिलता, मागितला होता त्यांनी वेळ आम्हाला की आम्ही गॅजेट लागू करायची आहेत, मराठा कुणबी एक जे आर करायचे, तीन महिन्याची वेळ द्या. आत्ताच सरकार आले, पंधरा दिवस झाले आणखीन आलेलं, सुरेश अण्णा धस आलते तेव्हा, आता बोलायला जागा आहे का? म्हणून लोकांनी ओळखलं, अरे मराठ्याला आरक्षण मिळतं.
ह्यो मुद्दाम देत नाही ना, आता मुंबईला चला. म्हणून मराठ्याला म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका. घरात झोपलात शापशिवाय खाता लेकरा बाळाची जातीतून उठतात. मराठीचे नेते सुद्धा बाहेर पडा पटांगणातले.
गणेश उत्सवाच्या बबनराव तायवाडे यांनी असं म्हटलं की जरांगे पाटील यांनी यापूर्वी अनेक वेळा आंदोलन आपलं स्थगित केलंय, यावेळी सुद्धा ते आंदोलन स्थगित करणार आहे. गणपती उत्सवामुळे कार्यकर्ते त्यांच्या सोबत जाणार नाही.
गणेश उत्सव कशासाठी निर्माण झाला? लोकमान्य साहेबांनी अन्याय होतो त्यावेळेस एकत्र यायचं आणि न्यायासाठी लढायचं. आम्ही एकत्र यायलो, आम्ही हिंदू आहेत, सण आमचा आहे, आम्ही शांततेत यायलो. याच्या पलीकडे मीडियाच्या माध्यमातून सांगतो, एक रस्ता द्या आम्हाला. तुम्हाला वाटतं ना आमच्यामुळे काही त्रास होईल, अमुक होईल तमुक होईल, आम्हाला एक रस्ता द्या, आम्ही डायरेक्ट आझाद मैदानाला जाऊन बसतो. एक रस्ता देऊन टाका ना मोकळ्यावर. किती सोपं आहे, किती सोपं आहे. आम्ही जर मोठे असतो आम्ही म्हणलो असतो आम्हाला मधून घुसायचं, आम्हाला ट्रॉफिक जाम नाही करायची, मुंबईकराला त्रास नाही. उलट मुंबईकर सज्ज झाले, सगळ्या जाती धर्माचे सगळे.
जरांगे पाटलांची मागणी असंवैधानिक आहे, त्यामुळे ती मागणी मान्य होणार नाही असं सुद्धा तायवाडे म्हणतायत.
हम्म बर, ठीक ठीक आहे.
असंवैधानिक मागणी.
पाटील, तुम्ही जसं म्हणाला होतात की सव्वीस तारखेपर्यंत तुमची चर्चेची तयारी, तसे ओएसडी आलेत, काय चर्चेमधून काय होण्याची
आज तोडगा निघू शकतो का?
काय नाही त्यात नाही अंमलबजावणी आहे का?
शक्यता, तोडगा निघू शकतो, काही होऊ शकतं का?
मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो. आता आम्ही अंमलबजावणी ठाम आहे. दोन वर्षी वेळ दिला, दोन वर्षी चर्चा केली, आम्ही ठाम आहे.
ओके ओके चला दाखवली चर्चेसाठी.
कशासाठी आले ते ऐकून घेतो. आपलं आलेला पाहुण्याचं सन्मान करणं आपली जबाबदारी असते, त्याला आंदोलक म्हणतात. आम्ही आडमुठी आहेत का? नाही दिल्यावर मग आता काय करावं? अंमलबजावणी जर आज झाली, आम्हाला काय करायचं मुंबईला? गुलाल घेऊन येऊ बोलाय झालं तर. तुम्ही नाही झाली तर उद्या सकाळी दहा वाजता अंतरवालीहून गरीब Marathi, श्रीमंत Marathi, कर्मचारी, नोकरदार Marathi अख्ख्या मुंबईकडं उद्या निघणार आहेत. कारण आता कळून चुकलंय आणि मराठ्यांनाही संकेत सांगतो तुम्हाला, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे, अशा टायमाला साथ द्या माय बापा हो, आता साथ द्या. तुमच्या लेकरा बाळासाठी उपाशी तपाशी राहतो, झटतोय, लेकराला हरू देऊ नका आणि जातीला हरून देऊ नका. आता मला साथ द्या, अख्खे मुंबईकडे निघा. तुम्ही फक्त एकोणतीस ऑगस्ट पर्यंत थांबा, माघारी या. आता घरी झोपायची वेळ नाही बरं, हात जोडून सांगतो. लय निर्णायक टप्प्यावर आंदोलन आलंय. यांना असं वाटलं होतं मराठीच येणार नाहीत म्हणून हे लक्षच घालत नव्हते आपल्या गरीबाच्या मागण्याकडे. जेव्हा मराठ्यांनी गाड्या लावल्यात आणि जे आता दिसतोय त्यांना की लय Marathi मुंबईत येणार आहे, आता पळायला लागले, आता पळायला लागले. दोन वर्ष कुठे गेले ते?
पाटील,
गणेश उत्सवाच्या काळात खोडा नको, शिवरायांच्या काळात हिंदू सणांमध्ये खोडा घातल्यास निपात करायचे, असा प्रत्यक्ष इशारा जरांगे पाटलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला.
करा म्हणा निप्पात मग आमचा टाका कापून आम्हाला, घाला गोळ्या, यायला लागलो म्हणा तिथं, घाला गोळ्या, टाका मारून, गरिबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा. मराठ्याला फाडा तोडा, कापून टाका आणि तुम्ही राज्य करा, जनता मारून, गरिबाची जनता मारून सात करोड मराठे मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा. वारे शब्द न वारे नियत, म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं. म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढ्यावरचं लोणी सुद्धा खायचं, पण लोकांच्या वेदना दुःख नाही ऐकायचे. हा, तुम्ही शत्रूसारखा आमचा निपात करून टाकणार, पोलीस लावून गोळ्या घालणार, लोक मारून टाकणार. ही भाषा आहे का देवेंद्र फडणवीसांची? आता नाही का भाजपमधल्या मराठ्या शहाण्णव कुळीला भाषा दिसत? हा, आता नाही दिसत. जर आमचा निपात करू म्हणतेत, तांडव करू म्हणतेत, त्याचा अर्थ तेच होते, कापून टाकू फडशा पाडू म्हणतेत. आता नाही का मराठे भाजपमधले नेते मंत्री आमदार झोपले का आता? आता नाही का तुमचा मराठ्याचा शहाण्णव कुळी जागा होत? मी तर तुमच्या लेकरासाठी झटतोय आणि मला उघडं पाडायचा प्रयत्न, मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतेत का? हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, हे इमानदार आहे, जातीला आरक्षण मिळून देईल, याला बदनाम करा, याला काहीतरी उकरून आणा, याला काहीतरी धमक्या द्या, पोलिस बघून घेते म्हणा, काहीही म्हणा, पण बदनाम करा. मराठ्यांना फक्त एवढंच सांगतो, सरकारने मला उघडं पाडा ठरवलं, उघडं पडू देऊ नका, मला साथ द्या, तुम्हाला हात जोडून सांगतो. आणि माझी तिसरी महत्वाची गोष्ट, एकाने दगडफेक जाळपोळ करायचा नाही, त्यांना तेच घडून आणायचे समजून घ्या. शांत राहा, कोणी मीडियात बोलू नका, कोणी सरकारबरोबर चर्चेला जाऊ नका, शांत राहा. ते आपल्याला उचकी देत बोलावं म्हणून, Marathi हे रागीट येत, मग ते त्याचा लाभ उचली देत, फायदा उचली देत. त्याच्यामुळं कुणीही मीडियात कोणाला टार्गेट करू नका, कोणत्याच नेत्याला. बऱ्याच नेत्याचे रात्री संदेश आलेत, आम्हाला फडणवीस साहेब बोलायला लावतात, आमच्यावर विनाकारण प्रेशर करतात, त्याच्यामुळं बोलू नका, त्यांना घडून आणायचंय. कुणीही दगडफेक करायची नाही, जाळपोळ करायची नाही, शांततेत मुंबईत बसायचं. तुमचं कोणी काय करू शकत नाही मराठीचं. हा, फक्त तुम्ही शांततेत चला. आता मात्र निर्णायक टप्पा आहे, मागं हटवू नका.
यामध्ये काही मराठवाड्यातले नेते आहेत का? तुम्ही आता मगाशी जसा उल्लेख केलाय की
आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जरांगे पाटलाला भेटीसाठी आले, काय सांगाल?
ओएसडी पोहोचले आहेत या ठिकाणी, आपण त्यांची
काय सांगाल? थेट ओएसडी बोलतायत.
आणि त्यांच्या आंदोलनाचा मार्ग कसा आहे
काय चर्चा काय झाली?
त्यांना आंदोलन मागे घेण्याची काही विनंती करणार
काय विनंती केली का?
त्यांच्या त्यांचा जो आंदोलनाचा मार्ग आहे तो कसा असणार आहे तो जाणून
खरं तर भाजपच्या वतीने आवाहन करण्यात येतं की मोर्चा पुढे ढकलावं म्हणून, त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
सध्या गणेशोत्सवाचा काळ आहे, देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलंय.
गणेशोत्सवाचा काळ आहे.
मी फक्त मनोजदादाची भेट, त्यांचा जो रूट आहे त्यांचा आंदोलनाचा, त्या संदर्भात त्यांना काही अडचण असेल तर त्यासाठी मी त्यांची त्यांची भेट घेण्यासाठी आलो.
बूम खाली घ्या ना यार, चेहऱ्याचा दिसून द्या. खाली घ्या बूम खाली.
आंदोलनाचं जे आहे ते थांबवण्यासाठी काही
आंदोलन पुढे ढकलण्यासाठी काही
नाही म्हणजे
प्रयत्न केले जाणार आहे का?
रणनीती सुरू आहे का, प्रयत्न सुरू आहे?
मी सर्वांना विनंती करतो की मी मनोजदादाची फक्त त्यांचा जो रूट आहे त्या संदर्भात मी त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे.
काल पण आपण जर पाहिलं, काल एक एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर तुम्ही ओएसडी म्हणून इथं पोहोचलात, काय बोलणं काय झालं ते तर सांगा.
धन्यवाद. माझे याआधी याआधी त्यांची माझ्या फोनवर चर्चा झालेली आहे
अरे बुमा खाली घ्या रे.
हां,
आणि त्यांचा जो रूटचा येण्यासाठी जो त्यांचा आंदोलनाचा मार्ग आहे तो मार्ग कसा असणार आहे तो जाणून घेण्यासाठी मी आलो आहे.
मुख्यमंत्र्यांचा काही निरोप आहे का?
जेणेकरून जेणेकरून त्यांना आंदोलनात आंदोलनाच्या ठिकाणी येण्यासाठी त्यांना काही अडचण होऊ नये त्यासाठी मी त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे.
मोबाईल मोबाईल मोबाईल
आंदोलन पुढे ढकलण्यावरती काही चर्चा होण्याची शक्यता आहे असं सुद्धा कळतंय,
चर्चा झाली का किंवा शक्यता आहे का?
मी फक्त त्यांचे त्यांचा मार्ग कशा त्यांचा मार्ग कसा असणार तो जाणून घेण्यासाठी मी त्यांच्याकडे त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे.
कारण सध्या गणेश
म्हणजे थोडक्यात विनंती करणार नाही तुम्ही आंदोलन पुढे
मुख्यमंत्री काय निरोप देणार?
विनंती विनंती मी हीच केली आहे की गणपती आहे, गणपतीच्या अनुषंगाने आपण जर पुढं आंदोलन ढकलू शकतात तर ही त्यांना मी विनंती केलेली आहे. पण मी ही त्यांना विनंती केली की येताना त्यांना काय येणाऱ्या मराठा बांधवांना अडचण होऊ नये त्यासाठी मी त्यांच्या भेटीसाठी आलो.
काय वाटतं तुम्हाला, आंदोलन पुढे
रस पर्यायी रस्ता देणार आहे तुम्ही?
पुढे ढकलेल का काय? पर तुम्हाला
पुढे
पर्यायी रस्ता.
तुमच्या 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 नक्कीच हे ओएसडी साबळे होते आणि
आंदोलन पुढे ढकलतील का?
पर्यायी जो रस्ता आहे त्या संदर्भात दादांनी आपल्यालाही सांगितलंय आणि मलाही सांगितलंय, त्या संदर्भात उपाययोजना सुरू आहे.
म्हणजे सरकारकडून कोणताही निरोप नाही असं म्हणायचं का? सर, काय सांगणार?
आपण जर बघितलं तर राजेंद्र साबळे होते.
आपण पाहू शकतो की.
धनु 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 धनु.
जरांगे यांच्या भेटी.